मंडळी, आपल्या जीवनामध्ये अनेक प्रकारच्या समस्या असतात आणि या समस्या सोडवण्यासाठी तुम्ही मला सातत्याने संपर्क करता, सातत्याने फोनवरून सुद्धा बोलत असता किंवा आपल्या यूट्यूब चॅनलचे व्हिडिओ सुद्धा पाहत असता. मंडळी, या तुमच्या सगळ्या समस्या मी काय करतो, ज्योतिषशास्त्र, ग्रहशास्त्र, वास्तुशास्त्र, अनेक प्रकारचे शास्त्र तपासूनच त्याच्यावरती तोडगा देण्याचं काम प्रामाणिकपणे करत असतो. आणि आपण सांगितलेल्या उपायाने लोकांना फायदा झालाच, 100% झाला. बऱ्याच लोकांचं कल्याणसुद्धा झालं, बऱ्याच लोकांचं चांगलं आणि भलं झालं. फक्त त्यांना उपाय करण्याची गरज आहे आणि अत्यंत श्रद्धापूर्वक, प्रेमाने आणि भावनेने जर तुम्ही उपाय सांगितलेला केला तर 100% त्याच्यावर रामबाण औषध तुम्हाला मिळू शकतं. मंडळी, असाच एक प्रश्न सातत्याने मला लोक दरवर्षी विचारतात. दरवर्षी म्हणण्यापेक्षा रोजच फोन येतात. ते म्हणजे, महाराज आमच्या घरातल्या मुलांची लग्न होत नाहीत. बरं, लग्नामध्ये अनेक प्रकारचे अडथळे सुद्धा येतात आणि ते अडथळे अशा असतात की भावभावकीची लोक तर त्या ठिकाणी अडथळे निर्माण करतातच, परंतु पाहुणे रावणे सुद्धा या लग्नामध्ये अडथळे करतात. सोयरीक जमत नाही, सोयरीक जमली तर ती लगेच मोडते, मुलगी पसंत करत नाही, मुलीनं पसंत केलं तर मुलगा पसंत करत नाही. म्हणजे काय, तर नाना प्रकारच्या अडचणी तुमच्या लग्नामध्ये येत असतील, तुमच्या मुलांच्या लग्नामध्ये येत असतील. तर मंडळी, हा प्रमुख प्रश्न आहे. तर या प्रश्नाचा उपाय मी तुम्हाला या व्हिडिओतून सांगणार आहे. जर तुमच्या मुलाचे मुलीचे लग्न होत नसतील आणि तुम्हाला जर गडबड झाली असेल मुला मुलींची लग्न करण्याची, तर मी एक उपाय सांगतो. उपाय अगदी रामबाण आहे आणि धडाकेबाज आहे, पॉवरफुल आहे. तुम्हाला फक्त करण्याची गरज आहे. आणि विनंती आहे, जर तुम्हाला याच्यावर विश्वास असेल तरच हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्हाला उपाय करायचा असेल तरच हा व्हिडिओ पूर्ण पहा. आणि मी जो उपाय सांगितला ना तो 100% करा. याच्यामध्ये तुम्हाला कुठलाही रुपया खर्चायचं कारण नाही, कुठलाही एक रुपयाही तुमच्या खिशातून जाणार नाही. फक्त उपाय काळजीपूर्वक आणि अत्यंत श्रद्धेने आणि भावनेने करा. 100% तुमच्या मुलामुलीची लग्न होतील आणि 100% कराच. व्हिडिओ पूर्ण पहा. रामकृष्ण हरी मित्रांनो, मी एकनाथ महाराज भांबळे, Nath Maharaj या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, उपाय करायचा आहे तुम्हाला उद्या पौर्णिमेच्या कार्यकाळात. मंडळी, उद्या पौर्णिमा आहे आणि त्याचबरोबर तुलसी विवाहाला जो आरंभ झाला होता एकादशीच्या दिवशी, त्याची समाप्ती उद्या आहे. मंडळी, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की तुळशीचं लग्न हे आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. आपल्या धर्मामध्ये, आपल्या संस्कृतीमध्ये तुळशीचं लग्न झालं की आपल्या मुलामुलींच्या लग्नाला सुरुवात होत असते. याच्यामुळे तुळशीचं लग्न अत्यंत महत्त्वाचं आहे. एकदा का तुळशीच्या लग्नाची सुपारी फुटली की मग लोक आपापल्या परीने लग्नाला सुरुवात करतात. कोणी लग्नाच्या तारखा काढतं, लोक म्हणजे काय, आपल्या संस्कृतीमध्ये चातुर्मासामध्ये लग्न होत नाहीत.
तुळशीचं लग्न झाल्यावर सगळ्यांची लग्न होतात. तर मंडळी 100% तुम्हाला उपाय तुळशीच्या लग्नाच्या दिवशीच करायचा आहे. आणि हा उपाय करत असताना तुम्हाला गरज आहे बघा हळकुंडाची आणि 5 लवंगाची आणि 5 तुळशीच्या रोपांची, तुळशीच्या झाडांची. मंडळी तुळशीची 5 झाडं तुम्हाला शेजाऱ्या पाजाऱ्याच्या घरामध्ये मिळतील. एक तुमच्या घरी तुळशीचं झाड असेल, शेजाऱ्या पाजाऱ्याच्या घरी काही तुळशीचे झाडं असतात, असे मिळून 5 तुळशीचे झाडं ज्या ठिकाणी त्या ठिकाणीच राहू द्या, असे उपटून आणायचे नाही, तिथेच राहू द्या. फक्त उपाय काय करायचा मंडळी, उद्या पौर्णिमेच्या दिवशी 5 हळकुंड घ्यायचे आणि 5 लवंगा घ्यायच्या. आणि काही नाही मंडळी, सोपं सांगतो. पिवळ्या रंगाचा दोरा घ्यायचा आणि पिवळ्या रंगाचा दोरा आणि एक हळकुंड आणि एक लवंग त्या पिवळ्या रंगाच्या दोऱ्याला गुंडाळायचं. तुमच्या मुलाचं किंवा मुलीचं जेवढं वय असेल तेवढे राऊंड त्या दोऱ्याचे गुंडाळायचे त्या हळकुंडाला आणि लवंगाला. समजा मुलाचं वय 22 असेल तर 22 राऊंड करायचे, मुलाचं वय 30 असेल तर 30 राऊंड मारायचे. सारखंच आहे, मुला मुलींसाठी हा सारखाच उपाय आहे. ते राऊंड मारून प्रत्येकाला राऊंड मारायचे, एक लवंग आणि एक हळकुंड, असे 5 जोड्या आपल्याला तयार करायच्या. 5 तुळशीच्या झाडांना उद्या पौर्णिमेच्या कार्यकाळात आपल्याला बांधायच्या आहेत. तुळशीच्या झाडाच्या फांदीला हे हळकुंड आणि लवंग आपल्याला बांधायचं आहे. तुमच्या एक तुळशीच्या झाडाला बांधा, अजून दुसरे 5 झाडं असतील त्यांना बांधा. म्हणजे तुळशीच्या 5 झाडांना एक लवंग एक हळकुंड पिवळ्या रंगाच्या दोऱ्याने उद्या आपल्याला पौर्णिमेच्या दिवशी बांधायचं आहे. यांना होईल काय मंडळी, तुमच्या लग्नामध्ये गुरुत्वाकर्षणाचं जे बल कमी पडलेलं असतं, गुरुचं जे बल कमी पडलेलं असतं, ज्याला आपण बाशिंग बळ म्हणतो, ते बाशिंग बळ जर कमी पडलं असेल तर या तुळशीच्या कृपेने आणि गुरुग्रहाच्या कृपेने ते सगळं दूर होईल आणि तुमच्या लग्नाचा मुहूर्त लागेल, तुमचं लग्न योग्य वेळेत होईल आणि माता तुळशीची, भगवान विष्णूची कृपा तुमच्यावरती होईल आणि तुमचा विवाहाचा योग लवकरात लवकर जुळून येईल. तर मंडळी हा उपाय अगदी साधा सोपा आहे, एक दिवशी नक्की करून पहा आणि 100% आज किंवा उद्या हा उपाय करा, नक्कीच तुमच्या मुलामुलींच्या लग्नाचा प्रश्न मार्गी लागेल. रामकृष्ण हरी.